तर नमस्कार मित्रांनो, आज आपण भारताचे राष्ट्रपती या पदाबद्दल आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. संपूर्ण परीक्षेला जेवढेही प्रश्न राष्ट्रपती पदासाठी विचारले जातात ते संपूर्ण आज आपण या ठिकाणी बघणार आहोत. आपण व्हॉइस क्लॅरिटी चेक करून घेऊ. राष्ट्रपती पदासाठी आपले ऑनलाईन ऑफलाईन दोघी पद्धतीने आपली बॅच या ठिकाणी सुरू आहे. साधारणतः 27 जानेवारी पासून आपली ही बॅच या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर ज्याही विद्यार्थी मित्रांना आपल्याला ऑनलाईन किंवा ऑफलाईन ऍडमिशन घ्यायचं असेल कंबाईन बॅचसाठी किंवा सरळ सेवा बॅचसाठी तर ते घेऊ शकतात. आज आपण या ठिकाणी संपूर्ण माहिती राष्ट्रपती पदाबद्दल बघणार आहोत. ही जी नोट्स जी आहे ती मी आजच्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये त्या ठिकाणी टाकून ठेवेल. ज्यांना तिथून डाउनलोड नाही करता आली त्यांनी जर मला पर्सनली जरी मेसेज केला तरी सुद्धा मी त्यांना व्हॉट्सअपवर त्या ठिकाणी सेंड करू शकतो. ऑलरेडी माझा नंबर जो आहे तो या ठिकाणी मी डिस्प्ले केलेला आहे. तर बघा, राष्ट्रपती पद जे आहे ते भारताच्या संविधानामध्ये एक नामधारी पद म्हणून आहे, कारण की आपला कार्यकारी प्रमुख जो असतो तो पंतप्रधान असतो. कुठल्याही देशासोबत किंवा कुठल्याही गोष्टीत जर एक डील करायची आहे किंवा एखादी योजना राबवायची असेल तर त्या ठिकाणी पंतप्रधान ही संपूर्ण डील करत असतो. मात्र त्याच्यावर स्वाक्षरी जी असते ती राष्ट्रपतीची असते. राष्ट्रपतीची जी नियुक्ती आहे ती कलम 52 नुसार करण्यात आलेली आहे. आपल्या भारताच्या संविधानात असं सांगण्यात आलेलं आहे की जोपर्यंत संसद आहे तोपर्यंत राष्ट्रपती पद आहे आणि भारताला एक राष्ट्रपती असेल असं कलम 52 मध्ये सांगण्यात आलं आहे. राष्ट्रपती पदाचा जो कार्यकाळ आहे तो 5 वर्षाचा असतो. राजीनामा जो राष्ट्रपती देतो तर राजीनामा उपराष्ट्रपतीकडे देतो. त्याच्यानंतर वयोमर्यादा, कमीत कमी वयोमर्यादा राष्ट्रपती पदासाठी 35 वर्ष असणं आवश्यक आहे. त्यानंतर राष्ट्रपती पदासाठी जी पात्रता आहे तर असा एखादी कॅन्डिडेट जो की लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असेल, लोकसभा सदस्य म्हणून निवडून येण्यास जो पण कॅन्डिडेट पात्र असेल तो कॅन्डिडेट राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी देखील त्या ठिकाणी पात्र असेल, त्या पदासाठी पात्र असेल. हा जर उपराष्ट्रपतीसाठी जर प्रश्न आला तर उपराष्ट्रपती पदाच्या पात्रतेसाठी तो राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा आणि राष्ट्रपती पदासाठी तो लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा. ते दोन स्टेटमेंट तुम्हाला लक्षात ठेवायचे. राष्ट्रपतीसाठी तो लोकसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास पात्र असावा लोकसभा, आणि उपराष्ट्रपतीसाठी तो राज्यसभेचा सदस्य म्हणून निवडून येण्यास तो व्यक्ती पात्र असावा. तर असं त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. त्यानंतर राष्ट्रपतीला शपथ जी दिली जाते ती सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांद्वारे दिली जाते. राष्ट्रपतीचा शपथेचा जो कलम जे आहे ती कलम 60 नुसार त्याला शपथ दिली जाते. राष्ट्रपतीच्या शपथेचा पूर्ण नमुना संविधानामध्ये दिलेला आहे.
राष्ट्रपतीला वेतन जे आहे ते 5 लाख असते. त्यानंतर राष्ट्रपती तिन्ही सेना दलांचा प्रमुख असतो. कमांडर इन चीफ म्हणजे वायुदल, हवाई दल आणि नौदल, आर्मी, नेव्ही, एअरफोर्स या तिन्ही दलांचा प्रमुख जो असतो तो राष्ट्रपती असतो. आता राष्ट्रपतीची निवडणूक प्रक्रियेमध्ये कोण कोण सदस्य भाग घेतात ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. राष्ट्रपतीची निवडणूक प्रक्रिया कलम 54 नुसार राबवली जाते, कलम 54 नुसार. आणि राष्ट्रपतीची जी निवडणूक प्रक्रिया जी आहे ती अप्रत्यक्षपणे होते. कशी होते? अप्रत्यक्षपणे होते. एका निर्वाचक गणाकडून, निर्वाचक गण म्हणजे असे असे सदस्य जे निर्वाचित सदस्य ते आपण या ठिकाणी ऑलरेडी दिलेले आहेत, निर्वाचक गण कसे आहेत. तर त्याच्यानंतर या प्रक्रियेला म्हटलं तर एकल संक्रमणीय मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धती असं या प्रक्रियेला त्या ठिकाणी म्हटलं जातं. त्यानंतर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण कोण भाग घेतं तर लोकसभेचे निर्वाचित सदस्य टोटल 543 सदस्य या ठिकाणी भाग घेतात लोकसभेचे. त्याच्यानंतर राज्यसभेचे निर्वाचित सदस्य जे की 233 सदस्य भाग घेतात. विधानसभेचे निर्वाचित सदस्य टोटल भारतामध्ये जेवढ्या पण टोटल 31 विधानसभा आहेत त्या 31 विधानसभांचे टोटल 4120 सदस्य अशा पद्धतीने टोटल 2022 मध्ये जे निवडणूक झाली होती राष्ट्रपती पदासाठी त्यामध्ये टोटल 4896 मतदात्यांनी निर्वाचित सदस्यांनी त्या ठिकाणी मतदान केलं होतं, ज्यामध्ये लोकसभेचे निर्वाचित सदस्य, राज्यसभेचे निर्वाचित सदस्य आणि संपूर्ण भारतातील विधानसभेचे निर्वाचित सदस्यांनी त्या ठिकाणी भाग घेतला होता. यामध्ये दिल्ली आणि पुदुचेरीचे देखील निर्वाचित सदस्य या ठिकाणी भाग घेत असतात. ही 70वी घटना दुरुस्ती 1992 मध्ये त्या ठिकाणी करण्यात आलेली होती. आता राष्ट्रपतीच्या निवडणुकीमध्ये कोण भाग घेत नाही तर जे राज्यसभेचे आणि लोकसभेचे जे नामनिर्देशित सदस्य असतात, नॉमिनेटेड सदस्य, हे लोक त्या ठिकाणी भाग घेत नाही. तसेच विधान परिषदेचे निर्वाचित आणि नामनिर्देशित हे देखील त्या ठिकाणी भाग घेत नाही आणि दिल्ली आणि पुदुचेरीच्या विधानसभेतील नामनिर्देशित सदस्य देखील त्या ठिकाणी भाग घेत नाही. तर राष्ट्रपतीच्या निवडणुकीत कोण भाग घेतं आणि कोण भाग घेत नाही हे आपल्याला त्या ठिकाणी माहिती असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर एका विधानसभेच्या सदस्याचे जे मताचे जे मूल्य असतं त्याचा एक फॉर्म्युला असतो की एक आमदाराने मतदान केल्यानंतर राष्ट्रपतीला किती गुण प्राप्त होतील त्याचा एक फॉर्म्युला आहे. तर तो फॉर्म्युला आहे राज्याच्या एकूण लोकसंख्या, राज्याची एकूण लोकसंख्या, त्याच्यानंतर राज्य विधानसभेतील निर्वाचित सदस्यांची एकूण संख्या. फॉर एक्झाम्पल जर महाराष्ट्रासाठी बघितली तर महाराष्ट्राची लोकसंख्या हे लक्षात असू द्या, ही जी लोकसंख्या जी ग्राह्य धरली जाते ती 1971 नुसार ग्राह्य धरली जाते. म्हणजे 1971 मध्ये महाराष्ट्राची जी लोकसंख्या असेल त्याला भागेला 288, कारण की महाराष्ट्राच्या विधानसभेची सदस्य संख्या 288 आहे, गुणिला 1/1000. तर यानुसार जे पण काही मूल्य प्राप्त होईल तर महाराष्ट्राच्या एका आमदाराला मूल्य प्राप्त होते 175 गुण. याचा अर्थ महाराष्ट्रामध्ये टोटल 288 आमदार आहेत आणि प्रत्येक आमदाराचं मूल्य 175 काउंट केलं जातं. अशा पद्धतीने टोटल महाराष्ट्रातर्फे एका म्हणजे राष्ट्रपतीला महाराष्ट्रातर्फे 50,400 मूल्य त्या ठिकाणी प्राप्त होतात. यासाठी आपण 1971च्या लोकसंख्येच्या आकडेवारी आपण या ठिकाणी ग्राह्य धरत असतो. यामध्ये सगळ्यात जास्त मूल्य उत्तर प्रदेशच्या आमदाराचे असते, त्या ठिकाणी 208 हे मूल्य आहे एका उत्तर प्रदेशच्या विधानसभेच्या सदस्याचे. महाराष्ट्राच्या विधानसभेच्या सदस्याचे म्हणजे आमदाराचे 175 मूल्य आहे. आणि सगळ्यात कमी मूल्य जे आहे ते आहे सिक्कीम, म्हणजे सिक्कीमच्या 10 आमदारांनी मतदान केल्यावर फक्त राष्ट्रपतीला 70 मूल्य प्राप्त होईल. तेच महाराष्ट्राच्या एकाच आमदाराने मतदान केल्यानंतर राष्ट्रपती 175 मूल्य प्राप्त होईल. त्यानंतर जसं राष्ट्रपतीचे विधानसभेचे जे आमदार आहेत ते मतदान केल्यानंतर ते मूल्य प्राप्त होतं, तसं खासदारांचं मूल्य कसं काढलं जातं, तर संपूर्ण विधानसभा टोटल 31 विधानसभा आहेत भारत देशामध्ये, 31 विधानसभेच्या सगळ्या आमदारांचं टोटल ते जे 4100 आमदार होते त्या सगळ्या आमदारांचं मूल्य एकत्रित केल्यानंतर तो जो पण काही आकडा या ठिकाणी येईल त्याला भागीला संसदेच्या निर्वाचित सदस्यांची एकूण संख्या, म्हणजे समजा तो जो पण काही आकडा येईल त्याला भागीला संसदेचे निर्वाचित सदस्य, तर लोकसभेचे निर्वाचित सदस्य किती होती 543 आणि राज्यसभेचे निर्वाचित सदस्य 233. अशी जर टोटल आपण केली 3 आणि 3 6, 3 आणि 4 7 आणि हे टोटल 7, तर 776 ला जर भागितलं तर तो जो भागाकार आलेला होता 2022च्या निवडणुकामध्ये तो 700 आला होता. याचा अर्थ एका खासदाराचे जे मूल्य आहे राष्ट्रपती निवडणुकीमध्ये ते 700 त्या ठिकाणी काउंट करण्यात आलेले होते. मग तो जम्मू काश्मीरचा खासदार असो का कन्याकुमारीचा, अरुणाचल प्रदेशचा असो का गुजरातचा कच्छचा खासदार असो, संपूर्ण भारतात जो पण कोणी खासदार असेल त्याचे जे मूल्य असणार आहे ते किती ग्राह्य धरले जाईल, 700 ग्राह्य धरले जाईल त्या ठिकाणी. त्याच्यानंतर निर्वाचक कोटा म्हणून काय कन्सेप्ट आहे तो बघा. राष्ट्रपतीची निवडणूक जी होती ती एकल संक्रमण मताद्वारे प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धतीद्वारे होते. ही मी एखाद्या व्हिडिओमध्ये सांगेल की राष्ट्रपतीची मतदान पद्धत कशा पद्धतीने होते, कारण की ते एक एकल संक्रमीय प्रमाणशीर प्रतिनिधित्व पद्धती असते. त्याच्यामध्ये काय केलं होतं हे मी तुम्हाला नेक्स्ट एखाद्या व्हिडिओमध्ये त्या ठिकाणी नक्कीच सांगेल. तर यामध्ये काय आहे की राष्ट्रपतीला निर्वाचित घोषित करण्यासाठी एक निश्चित कोटा प्राप्त केला जातो. म्हणजे फॉर एक्झाम्पल जर समजा 4 लोक राष्ट्रपती उमेदवारासाठी उभे आहेत ABCD आणि टोटल मतदान जे आहेत समजा 200 आहे, टोटल मतदान किती आहे 200, तर तिथे एक निर्वाचित कोटा तयार केला जाईल की चला बाबा 101 मतदान तरी प्राप्त झाले पाहिजे राष्ट्रपतीला, तर तो राष्ट्रपती म्हणून घोषित करण्यात येईल. यामध्ये काय समजा ए ला प्राप्त झाले मत 60, बी ला प्राप्त झाले टोटल मत समजा 50, तर टोटल किती झाले 60 आणि 50 110, सी ला प्राप्त झाले 45 आणि डी ला प्राप्त झाले 45, असे टोटल 110 झाले, सॉरी 200 झाले. परंतु आपल्याला मिनिमम वोटिंग किती होते 101 मतदान तरी प्राप्त पाहिजे. या ठिकाणी लीड जरी ए ने पकडले तरी तो राष्ट्रपती म्हणून घोषित होणार नाही, कारण की एक इलेक्ट्रॉल कोटा कमीत कमी एवढं मतदान पडलं पाहिजे होतं, तो इलेक्ट्रॉल कोटा आपण काय करला 101. तर मग अशा सिच्युएशनला ज्या कॅन्डिडेटला कमी मतदान, समजा याला 46 आणि याला 45 44 राहिलं असतं, तर ज्या कॅन्डिडेटला कमी मतदान आहे तर तो बाद होऊन त्याच्या मतपत्रिकेमध्ये 2 नंबरची पसंती कोणाला आहे त्याचे मतांचं विभाजन केलं जाईल आणि अशा पद्धतीने सेकंड फेरी घेण्यात येईल आणि त्या सेकंड फेरीत जो व्यक्ती टॉपला राहील त्याला राष्ट्रपती म्हणून घोषित करण्यात येईल. एकल संक्रिय मतदान पद्धती काय आहे ते मी तुम्हाला नक्कीच एका व्हिडिओमध्ये समजेल, फार इंटरेस्टिंग प्रोसेस आहे ती. त्यानंतर बघा, हा जो निर्वाचक कोटा काढण्याचा जो फॉर्म्युला आहे तो या पद्धतीने काढण्यात तो टाकण्यात आलेले एकूण पात्र मते. तर जर आपण घेतलं यावेळेच जर घेतलं तर तो टोटल 4696 सॉरी 4896 मते यावेळेस टाकण्यात आली होती. तर या ठिकाणी निवडायच्या उमेदवारांची संख्या, तर एकच राष्ट्रपती लागतो आपल्याला, तर तो काय घेतला आपण एक आणि प्लस त्याच्यात एक, निवडायच्या उमेदवारांची संख्या प्लस त्याच्यात एक, म्हणजे आपल्याला एक राष्ट्रपती लागतो प्लस एक. समजा जर आपल्याला दोन उमेदवार निवडायचे राहिले असते तर 2 प्लस 1, समजा आपल्याला तीन उमेदवार निवडायचे राहिले असते तर 3 प्लस 1 त्या ठिकाणी घेतलं असतं आणि प्लस काय केलं 1, म्हणजे हा टोटल किती आला इथं 2 झाला. मग बे एक बे, बे एक बे, बे दोन चार, बे चोक आठ, बे चोक आठ, एक उरला घेतला 6 आणि बे अटी 16, 2448 मध्ये प्लस 1 केला तर तो टोटल केला 2449. तर याला काय म्हटलं तर निर्वाचित कोटा, निर्वाचक कोटा असं म्हटलं तर म्हणजे टोटल 4896 मतांमध्ये जोपर्यंत एखाद्या कॅन्डिडेटला 2449 मतं प्राप्त होत नाही तोपर्यंत तो राष्ट्रपती म्हणून घोषित केला जाऊ शकत नाही. तर याला म्हटलं निर्वाचित कोटा. आता राष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल जर कुठेही विवाद निर्माण होत असेल तर अशा वेळेस जे आपण दाद मागू शकतो किंवा त्याच्याबद्दल तक्रार करू शकतो ती फक्त आपण सर्वोच्च न्यायालयामध्येच आपण त्या ठिकाणी जाऊ शकतो. सर्वोच्च न्यायालयामध्ये, कुठल्याही उच्च न्यायालयामध्ये राष्ट्रपतीच्या निवडणुकीबद्दल आपण तक्रार नोंदवू शकत नाही. राष्ट्रपतीच्या निवडणुकीला व्हीप लागू नसतं, कारण की एक गुप्त मतदान पद्धत असते. व्हीपचा अर्थ काय होतं, समजा बीजेपीने सांगितलं की आपल्याला ए कॅन्डिडेटला निवडून द्यायचंय, बीजेपीने काय सांगितलं की आपल्याला ए कॅन्डिडेटला निवडून द्यायचं, सगळ्या खासदारांना आमदारांना इन्स्ट्रक्शन दिली आणि एखाद्या आमदाराने बी कॅन्डिडेटला मतदान केलं, तर अशा सिच्युएशनला राष्ट्रपतीचं मतदान पद्धती गुप्त मतदान पद्धती होते, तर त्या ठिकाणी कळणार नाही की कोणता खासदार किंवा कोणता आमदार कुठला आहे आणि ते कळणार नाही, तर त्याच्यावर पक्षांतर बंदी कायद्यानुसार व्हीप लागू होऊ शकत नाही. परंतु ज्या ओपनली निवडणूक होतात, जसं पंतप्रधान पदासाठी आपलं एक पंतप्रधान पद आहे आणि त्याला आपण मतदान करतो, म्हणजे खासदार किंवा आमदार मतदान करतात की आम्हाला हा व्यक्ती पंतप्रधान म्हणून पाहिजे. आता सगळ्या बीजेपीचे खासदारांनी मतदान कोणाला केलं, ए ला किंवा नरेंद्र मोदींना केलं. त्याच्यात एखादी व्यक्तीने तर अपोजिट पक्षाला जर मतदान केलं तर ती ओपन मतदान सिस्टीम असते. अशा सिच्युएशनला पक्ष त्या कामगाराला बाद करू शकतो, तर त्याला म्हणतो आपण त्याला तिथं व्हीप लागू आहे. तर जी गुप्त मतदान पद्धती राहते तिथं व्हीप लागू राहत नाही आणि जी ओपन मतदान पद्धती, खुली मतदान पद्धती, तिथं व्हीप लागू करण्यात येतो. तर राष्ट्रपतीची निवडणूक जी आहे ती गुप्त मतदान पद्धतीने घेतली जाते.
आता राष्ट्रपती असा व्यक्ती कुठलाही व्यक्ती राष्ट्रपती म्हणून उभा नाही राहू शकत, तर कमीत कमी त्याला साधारणतः 50 लोकांचं प्रस्तावित केलं पाहिजे. हा 50 लोकांनी सह्या केल्या पाहिजे की हा ठीक आहे, या व्यक्तीला राष्ट्रपती म्हणून उभं करा. आणि एवढं काफी नाहीये, तर कमीत कमी 50 लोकांचा त्याला सपोर्ट पाहिजे, अनुमोदन पाहिजे. तर असाच व्यक्ती त्या ठिकाणी राष्ट्रपती उमेदवार म्हणून उभं राहू शकतो. त्यानंतर त्या राष्ट्रपती उमेदवाराला RBI मध्ये किंवा ट्रेझरीमध्ये साधारणतः 15,000 रुपये अनामत रक्कम म्हणून त्या ठिकाणी ठेवावी लागते. जर ती अनामत रक्कम ठेवल्यानंतर त्या राष्ट्रपतीला संपूर्ण मतांच्या 1/6 मतं प्राप्त जर नाही झाली, त्याच्यापेक्षा कमी मतं प्राप्त झाली, तर ते संपूर्ण जे डिपॉझिट आहे ते जप्त होऊन जातं. म्हणजे जसं आता 2022 मध्ये टोटल 4896 कॅन्डिडेटने मतदान केलं होतं, तर भागीला काय केलं 6, तर 6 8 48, तर उरला 0, खाली घेतला 9, 6 1 6, खाली उरला 3, परत घेतला 6, 6 6 36. तर ज्या कॅन्डिडेटला 816 किंवा 816 पेक्षा कमी मतं असतील त्या कॅन्डिडेटचं मतदान जे डिपॉझिट आहे RBI कडे ते काय होऊन जाणार त्या ठिकाणी जप्त होऊन जाणार. आता शक्यतो काय होतं की दोनच कॅन्डिडेट उभे राहतात सध्या, परंतु अगोदर 3-3 4-4 कॅन्डिडेट उभे राहायचे. तर अशा सिच्युएशनला कधी कधी काही राष्ट्रपतींच्या उमेदवारांची अनामत त्या ठिकाणी जप्त होऊन जात होती. आता राष्ट्रपतीवरील महाभियोग प्रक्रिया एक प्रक्रिया आहे. जसं राष्ट्रपतीला निवडून आणण्यासाठी एक प्रक्रिया आहे, तसं राष्ट्रपतीला पदावरून काढण्यासाठी पण एक प्रक्रिया आहे. त्या प्रक्रियेला महाभियोग प्रक्रिया म्हटलं तर, जी की कलम 61 नुसार, संविधानाच्या कलम 61 नुसार ही महाभियोग प्रक्रिया राबवली जाते. राष्ट्रपतीला पदावरून जर काढायचं असेल तर एकच कारण देऊ शकतं, घटनेचा भंग जर राष्ट्रपतीने केला असेल तर अशाच सिच्युएशनला आपण राष्ट्रपतीला पदावरून काढू शकतो. परंतु घटनेचा भंग केलाय का नाही केलाय याची चाचपडताळणी करणं गरजेचं असणार त्या ठिकाणी. तर राष्ट्रपतीवरील जी महाभियोग प्रक्रिया आहे ती दोघी सदनांपैकी कुठल्या पण एका सदनामध्ये टाकली जाऊ शकते. म्हणजे राज्यसभेमध्ये पण टाकली जाऊ शकते राज्यसभा, आणि ती प्रक्रिया लोकसभेत पण चालवली जाऊ शकते लोकसभा. आता समजा जर एखाद्या सदनाला असं वाटतंय की राष्ट्रपतीने घटनाभंग केलंय, तर अशा वेळेस त्या सदनातील कमीत कमी 1/4 सदस्यांनी, किती सदस्यांनी बघा इथं मी आकडा दिलाय, कमीत कमी 1/4 सदस्यांनी राष्ट्रपतीवर महाभियोग प्रक्रिया चालू करण्यासाठी एक प्रस्ताव त्या ठिकाणी दिला पाहिजे, तरच ती प्रक्रिया चालू होईल. म्हणजे साधारणतः 10-12 खासदारांनी जर असं प्रक्रिया मांडली की आम्हाला महाभियोग प्रक्रिया राबवायची, 10-12 किंवा 30-40 खासदारांनी, तर ती प्रक्रिया सुरू होणार नाही. तर कमीत कमी 1/4 चौथ्या भागातील खासदारांनी ती प्रक्रिया त्या ठिकाणी मांडली पाहिजे, तरच ती राष्ट्रपतीवर महाभियोग प्रक्रिया स्टार्ट होणार. आणि स्टार्ट होण्याच्या 14 दिवस अगोदर ती राष्ट्रपतीला नोटीस पण द्यावी लागते, कारण की त्याला पण त्याची बाजू मांडण्याचा अधिकार आहे. आणि अशा सिच्युएशनला समजा राज्यसभेमध्ये महाभियोग प्रक्रिया राबवण्यात आली आणि ती जर तिथून साधारणतः 203 मतांनी, तर 203 मध्ये म्हणजे एकूण सदस्य संख्येच्या 203 मतं म्हणजे टोटल 66.66% मतांनी जर ते जो प्रस्ताव मांडला होता महाभियोग प्रक्रिया राबवण्याचा आणि तो प्रस्ताव जर सिद्ध होऊन गेला की हो खरंच राष्ट्रपतीने घटनाभंग केले, तर अशा वेळेस राज्यसभेने जो सिद्ध केलेलं आहे की हा राष्ट्रपतीने घटनाभंग केले, तर त्याचं अन्वेषण म्हणजे त्याचं पुनर्वलोकन जे करणार ते लोकसभा करणार. आणि हा जर प्रस्ताव जर लोकसभेत पारित होऊन गेला असता तर त्याचं अन्वेषण राज्यसभा करेल. अशा सिच्युएशनला लोकसभेत पण 203 मतांनी तो प्रस्ताव पारित जर झाला, हे जर सिद्ध झालं की हो राष्ट्रपतीने घटनाभंग केले, तर ते सिद्ध होताच त्या राष्ट्रपतीला पद रिक्त करावं लागेल. आणि राष्ट्रपतीचं पद रिक्त झाल्यानंतर इमिडिएट 6 महिन्याच्या आत आपल्याला निवडणुका घेऊन परत दुसरा राष्ट्रपती त्या ठिकाणी नेमावा लागतो. त्याच्यानंतर महाभियोग प्रक्रियेत कोण कोण भाग घेऊ शकतं ते पण आपल्या ठिकाणी बघणं गरजेचं आहे. तर महाभियोग प्रक्रियेमध्ये लोकसभेचे निर्वाचित सदस्य व नामनिर्देशित सदस्य दोघे खासदार त्या ठिकाणी भाग घेऊ शकतात, दोघे सदस्य भाग घेऊ शकतात. तसेच राज्यसभेचे निर्वाचित आणि नामनिर्देशित सदस्य देखील त्या ठिकाणी भाग घेऊ शकतात. महाभियोग प्रक्रियेमध्ये कुठल्याही विधानसभेचे आमदार सदस्य त्या ठिकाणी भाग घेत नाही. तर महाभियोग प्रक्रियेमध्ये फक्त लोकसभा आणि राज्यसभेचे नामनिर्देशित आणि निर्वाचित सदस्य त्या ठिकाणी भाग घेतात. नामनिर्देशित म्हणजे नॉमिनेटेड असतात आणि निर्वाचित म्हणजे इलेक्टेड मेंबर असतात. आतापर्यंत भारताच्या एकाही राष्ट्रपतीवर महाभियोग प्रक्रिया राबवण्यात आली नाही. महाभियोग प्रक्रिया फक्त दोनच पदांसाठी लागू होते. एक म्हणजे राष्ट्रपती पदासाठी आणि एक म्हणजे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश पदासाठी. उपराष्ट्रपती पदासाठी महाभियोग प्रक्रिया राबवली जात नाही. काही कारणास्तव जर राष्ट्रपतीचे पद जर रिक्त आलं तर 6 महिन्याच्या आत त्याला दुसरी निवडणूक घेऊन त्या ठिकाणी राष्ट्रपतीला परत त्या ठिकाणी आणावं लागतं. आता राष्ट्रपतीचे अधिकार काय काय आहे? तर कार्यकारी अधिकार राष्ट्रपतीला आहे, म्हणजे विविध पदांची नेमणूक करणं, पंतप्रधान असेल, राज्यपाल असेल, निवडणूक आयोगाचा आयुक्त असेल, केंद्रीय लोकसेवा आयोगाचा अध्यक्ष असेल, तर असे विविध पदांची नियुक्ती करणं कार्यकारी अधिकार देतं. कायदेविषयक अधिकार आहे की भरपूर सारे कायदे जे घटना दुरुस्त्या केल्या जातात ते राष्ट्रपतीद्वारे केले जातात, फायनल स्वाक्षरी राष्ट्रपतीचीच लागते. वित्तीय अधिकार आहे, पैशाशी संबंधित अधिकार आहे, न्यायिक अधिकार आहे, परराष्ट्रविषयक अधिकार आहे. मी ऑलरेडी व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं की कुठल्याही देशासोबत जेव्हा एखादी डील होते ते सगळं डीलचं बोलणं जे ते पंतप्रधान आणि पंतप्रधानांचे मंत्रिमंडळ करत असतात, मोठे मोठे अधिकारी करत असतात, परंतु ऍट the end of final G signature असते ती कोणाची असते? राष्ट्रपतीची असते. लष्करी अधिकारी, तिन्ही सेना दलांचा तो प्रमुख असतो. आणीबाणी विषयक अधिकारी, जर देशामध्ये आणीबाणी लागली तर देशामध्ये आणीबाणी लावण्यासाठी दोनच कारण असतात. एक तर परकीय देशाने आपल्यावर आक्रमण केलं असेल, अदरवाईज जर देशामध्ये सशस्त्र उठाव जर झाला असेल तर अशा दोनच सिच्युएशन मध्ये आणीबाणी त्या ठिकाणी इमर्जन्सी लागू केली जाऊ शकते. त्याच्यानंतर राष्ट्रपतीला नकाराधिकार असतात, याला आपण व्हिटो ऍक्ट व्हिटो म्हणतो आपण. तर चार प्रकारचे नकाराधिकार असतात. इथं दोन कन्सेप्ट आपल्याला समजणं गरजेचे आहे. बघा, चार प्रकारचे नकाराधिकार आहे, परंतु भारताच्या राष्ट्रपतीला फक्त तीनच नकाराधिकार प्राप्त आहेत आणि अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षाला चारीचे चारी नकाराधिकार प्राप्त आहेत. आता याच्यामध्ये भारताच्या राष्ट्रपतीला कोणते नकाराधिकार प्राप्त नाहीये? तर हा जो क्वालिफाईड व्हिटो जो आहे ना, क्वालिफाईड व्हिटो हा भारताच्या राष्ट्रपतीला नकाराधिकार प्राप्त नाही, मात्र अमेरिकेच्या राष्ट्रपतीला तो देखील त्या ठिकाणी प्राप्त आहे. तर अशा पद्धतीने आता हे नकाराधिकार काय आहे, कसे, हे मी थोडं थोडं तुम्हाला एक्सप्लेन करतो, म्हणजे तुम्हाला समजणं ते बेटर होईल. बघा काय होतं की समजा कुठलंही विधेयक जर पारित करायचंय विधेयक, तर त्या विधेयकाला लोकसभेत किंवा राज्यसभेत टाकावं लागतं, लोकसभा किंवा राज्यसभा, आणि त्याच्यानंतर ते राष्ट्रपतीकडे जातं. आता समजा एक केस घेऊया आपण, आपल्याकडे ए नावाचं एक विधेयक आहे, ते आपण लोकसभेत टाकलं, लोकसभेतून ते विधेयक पारित झालं, लोकसभेतून पारित झाल्यानंतर ते विधेयक कुठे गेलं, ते विधेयक गेलं राज्यसभेत, आणि राज्यसभेतून पारित झाल्यानंतर ते विधेयक जाणार राष्ट्रपतीकडे, बरोबर. आता राष्ट्रपती काय करेल, त्या विधेयकावर स्वाक्षरी करून त्या विधेयकाला पारित करून टाकेल. हा झाला त्याचा एक पर्याय. आणि जर त्या विधेयकाला पारित केलं तर विधेयकाचं रूपांतर अधिनियमात होतं, म्हणजे घटना दुरुस्ती होते. परंतु आपल्या नकाराधिकारचा कन्सेप्ट काय तो समजण्यासाठी विधेयक पारित नाही झालं, समजा विधेयक राष्ट्रपतींनी पारित नाही केले, स्वाक्षरी नाही केले, तर त्याला ते विधेयक फेटाळण्यासाठी किती ऑप्शन आहे ते आपल्या या ठिकाणी बघायचंय. तर सगळ्यात अगोदर समजा लोकसभेत विधेयक पारित झालं, राज्यसभेत विधेयक पारित झालं आणि ते राष्ट्रपतीकडे गेल्यानंतर राष्ट्रपती त्याला नकार देऊन टाकला की नाही हे विधेयक मला फेटाळून टाकायचंय, तर त्याला म्हणतो आपण ऍब्सोल्यूट व्हिटो. तर तो पहिला एक नकाराधिकार राष्ट्रपतीला प्राप्त आहे. दुसरी गोष्ट, समजा राष्ट्रपतीने लोकसभेत आणि राज्यसभेत विधेयक पारित झाल्यानंतर त्या विधेयकाला होल्ड करून ठेवून दिलं की थोडं थांबून घ्या, मला याच्यावर विचार करू द्या, तर ते होल्ड केलं, तर तो पण एक नकाराधिकार आहे. ते विधेयक अजून पण अधिनियमात रूपांतर झालं नाही, त्याला काय करण्यात आलंय, होल्ड करण्यात आलेलं आहे. तर हा पण अधिकार एक राष्ट्रपतीला प्राप्त आहे. समजा एक विधेयक लोकसभेतून राज्यसभेतून पारित झाल्यानंतर ते राष्ट्रपतीकडे गेलं आणि राष्ट्रपतीने त्याच्यावर होकार पण दर्शवला नाही, नकार पण दर्शवला नाही, तर त्याला आपण म्हणतो पॉकेट नकार अधिकार, म्हणजे जिथं हो पण बोलत नाही, नाही पण बोलत नाही. फॉर एक्झाम्पल, आता माझं लेक्चर चालू आहे, समजा बाहेरून कोणी गेटमध्ये आलं तर मला त्याने विचारलं may I come in sir, तर मी त्याला सांगितलं नको, बाहेरच जा, तर याला आपण म्हणणार ऍब्सोल्यूट व्हिटो. मी पूर्ण त्याला काय दिला, नकार दिला आतमध्ये येण्यापासून. आता दुसरा अधिकार काय आहे, समोरच्या व्यक्ती मला म्हटलं may I come in sir, आता मी त्याला म्हटलं थांब तिथे, तर मी त्याला तिथं थांबवून दिलं, तिथं होल्ड केलं, तर त्याला म्हणणार आपण निलंबनात्मक नकाराधिकार, सस्पेन्सिव्ह व्हिटो. आता तिसरी कंडिशन काय की एक व्यक्ती आतमध्ये येतोय, त्याने मला विचारलं may I come in sir, आणि मी त्याला इग्नोर केलं, मी त्याला आतमध्ये ये असं पण नाही बोललो आणि जा असं पण नाही बोललो, मी माझं माझं काम करत राहिलो. होतं ना असं कधी कधी आपण एखाद्याला काही विचारलं तर तो आपल्याकडे हो पण बोलत नाही, नाही पण बोलत नाही, तर त्याला काय म्हटलं तर पॉकेट नकार अधिकार. आता हे तीन अधिकार भारताच्या राष्ट्रपतीला प्राप्त आहेत.
आता जो चौथा जो आहे, जो की फक्त अमेरिकेच्या राष्ट्रपतीला प्राप्त आहे, त्याचा आपण या ठिकाणी बघूया. तर होतं काय, कधी कधी एखादी विधेयक लोकसभेत मांडलं जातं आणि ते विधेयक लोकसभेतून पारित झाल्यानंतर ते कुठे गेलं? राज्यसभेत गेलं. राज्यसभेतून पारित झाल्यानंतर ते कोणाकडे जाणार? ते राष्ट्रपतीकडे जाणार. कधी कधी राष्ट्रपती काय सांगतो, त्या विधेयकावर पुनर्विचार करण्यासाठी त्या संबंधित सदनाला सांगतो. म्हणजे समजा राष्ट्रपतीकडे ते विधेयक आल्यानंतर त्याने सांगितलं राष्ट्रपतीने की या विधेयकावर पुन्हा एकदा तुम्ही विचार करा, तर ते संबंधित सदनाकडे ते विधेयक जातं परत. मग ते लोकसभेकडे जाणार. लोकसभेत ते चेंजेस करून किंवा विदाऊट चेंजेस करून ते परत राज्यसभेत जाणार. राज्यसभेत चेंजेस करून किंवा विदाऊट चेंजेस करून ते परत कोणाकडे जाणार? राष्ट्रपतीकडे. तर याचा अर्थ ज्यावेळेस राष्ट्रपतीने त्या विधेयकावर पुनर्विचारार्थ करायला सांगितला तर ते परत राष्ट्रपतीकडे जेव्हा दोघी सदनातून पारित होऊन जाणार, चेंजेस करून किंवा विदाऊट चेंजेस करून, आता मात्र राष्ट्रपती त्याला फेटाळू शकत नाही. मात्र अमेरिकेच्या राष्ट्रपतीला असं पुनर्विचारार्थ प्राप्त होऊन आलेलं विधेयक किती पण वेळा फेटाळण्याचा अधिकार आहे. म्हणून जो गुणात्मक अधिकार आहे, क्वालिफाईड अधिकार आहे. फॉर एक्झाम्पल, मी एखादी तुम्हाला सांगितलं, एक नोट्स दिल्या समजा, किंवा तुम्ही मला एक नोट्स दिल्या, तर मी काय म्हटलं, ह्या नोट्स मी वाचल्या आणि सांगितलं एकदा या नोट्स पुन्हा तुम्ही चेक करा. चेक केल्यानंतर तुम्ही त्याचं पुन्हा एकदा वाचन केलं, त्याला परत क्वालिटी आपण त्याची इम्प्रूव्ह केली आणि परत माझ्याकडे आल्यानंतर आता मी त्या नोट्सला मी नकार देऊ शकत नाही. तर असे हे चार अधिकार आहे नकार अधिकाराचे, परंतु त्यापैकी फक्त भारताच्या राष्ट्रपतीला तीनच अधिकार प्राप्त आहे, अमेरिकेच्या राष्ट्रपतीला चारीचे चारी अधिकार प्राप्त आहे. भारताच्या राष्ट्रपतीची निवडणूक जी ती अप्रत्यक्ष पद्धतीने केली जाते, अमेरिकेच्या राष्ट्रपतीची निवडणूक प्रत्यक्ष पद्धतीने केली जाते. भारताचा राष्ट्रपती किती पण वेळेस निवडून येऊ शकतो राष्ट्रपती पदासाठी, मात्र अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष जो असतो तो दोन वेळेस निवडून आल्यानंतर त्याला राजकारणातून संपूर्ण संन्यास घ्यावा लागतो, तो कुठलंही पॉलिटिकल पद त्या ठिकाणी धारण करू शकत नाही. याचं एक उदाहरण म्हणजे बराक ओबामा जे आहेत ते डेमोक्रेटिक पक्षाचे होते, ते सलग दोन वेळेस राष्ट्रपती म्हणून निवडून आले आणि म्हणून त्यांना पूर्ण राजकारणातून त्या ठिकाणी संन्यास घ्यावा लागला. भारताचा राष्ट्रपती नामधारी प्रमुख आहे, अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष कार्यकारी प्रमुख आहे, त्याला संपूर्ण अधिकार त्या ठिकाणी प्राप्त आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कळवा. खूप मेहनत आम्ही या ठिकाणी घेत असतो, म्हणून तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला पण प्रेस करा, लाईक करा, व्हिडिओ ला लाईक करा, त्याच्यानंतर शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये सांगा आम्हाला की तुम्हाला कुठल्या टॉपिकवर व्हिडिओ बनवून हवा आहे. ही PDF जर हवी असेल तर लिंकमध्ये बघा किंवा मला कॉल केला, व्हॉट्सअप केलं तरी चालतंय. Thank you so much. Jai Hind, Jai Bharat.